शेतकरी कर्जमुक्तीच्या मागणीकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन. महायुतीने निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात घोषित केल्याप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करावी, कापूस सोयाबीनला योग्य भाव मिळावा, पीक विम्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना योग्य लाभ मिळावा पाहिजे आदी मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं दोन मे रोजी दुपारी बारा वाजतापासून महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन पुकारण्यात आले होते. या आंदोलनात शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येनं सहभाग होता. सदर मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. सदर आंदोलन शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अशोक शिंदे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खुपसरे, जिल्हाध्यक्ष आशिष पांडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
हे कर्जमुक्तीचं आंदोलन तर आहेच, पण याच्यात दुसरा उद्देश आमचा आहे की झोपलेलं सरकार आहे, शेतकऱ्यांप्रती असंवेदनशील सरकार आहे. ज्या महा यांच्या महायुतीमध्ये जाहीरनाम्यामध्ये निवडणुकीच्या आधी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी करू. आज या सरकारला पाच महिने पूर्ण होत आहे, बरोबर आहे? पाच महिने. आज पाच महिन्याचा पूर्ण काळ झाल्यानंतर सुद्धा पूर्ण त्यांचं सरकार आता सत्तारूढ झालं असताना या शेतकऱ्याला, या सरकारला शेतकऱ्यांचा विसर पडला आणि शेतकरी आशेवर आहेत की हे सरकार आमचं आज कुठेतरी कर्जमाफी करतील, परंतु यांनी दुहेरी नुकसान आमच्या या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं केलं. कसं केलं तर यांनी जे आश्वासन दिलं होतं की संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, परंतु सर्व बँकेतून शेतकऱ्यांनी आधीच कर्ज उचललेलं आहे. आता कर्जमाफी होणार म्हणून बहुतेक शेतकऱ्यांनी शेती आपलं कर्ज बँकेमध्ये पूर्ण केलेलं नाही, पटवलेलं नाही, त्यामुळे बँका नवीन कर्ज त्यांना देणार नाही रब्बीमध्ये. अशा अनेक उदाहरणे महाराष्ट्रात घडणार आहे. म्हणजे दुहेरी संकटात आता आमचा शेतकरी सापडला. आज सरकार पैशाचं कारण देऊन हे नाकारत आहे की आम्हाला आमच्यापाशी पैसे नाही आहे, आमची तिजोरी रिकामी झाली आहे. मग तिजोरी जर तुमची रिकामी होती तर तुम्ही निवडणुकी आधी अशा प्रकारचं शेतकऱ्यांना खोटं आश्वासन का दिलं, याचं उत्तर शेतकऱ्यांना तुम्हाला दिलं पाहिजे. आणि त्यासाठीच आज वर्धा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज हा मोठा एल्गार आहे, एल्गार आहे आणि संताप व्यक्त करण्यासाठी आज आम्ही इथे सर्वजण इथे आंदोलन उभं केलं. आम्ही थोड्याच वेळात आता सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देऊ आणि त्यांच्या मार्फत मुख्यमंत्री फडणवीस यांना जागा करण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद.